तर मंडळी, महाशिवरात्री निमित्त मंदिरात कार्यक्रम आहेत. स्त्रियांचे, पुरुषांचे आणि लहान मुलांचे करमणुकीचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर त्यासाठी आता आपण मंदिरात जाऊया. इथे बॅनर वगैरे लावलेत, बॅनर वगैरे लावायचं काम आत्ता पूर्ण झालं आहे. आम्ही सगळे मुंबईचे तरुण मंडळी, गावचे मंडळी, ग्रामस्थ वगैरे सगळे मिळून आम्ही महाशिवरात्रीचा उत्सव दरवर्षी साजरा करतो. तुम्ही बघितलंच असेल, माझे दरवर्षीचे महाशिवरात्रीचे व्हिडिओ असतातच. तर ह्यावर्षीसुद्धा आपण कार्यक्रम वगैरे ठेवलेले आहेत. त्यानिमित्त आता आपण मंदिरात जाऊया. किती काही तय काय तयारी झाली ते पण बघूया. त्यांच्यासोबत मी मजा करणार आहे. तुम्हीसुद्धा व्हिडिओ बघून आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा की आपला व्हिडिओ कसा वाटला. आता जाऊया मंदिरात. हे आपल्या म्हणजे यात्रेच्या रूपरेषेचे सगळं बॅनर आहे. त्याच्यामध्ये सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे, कधी काय कार्यक्रम असणार आहे. आता चोवीस तारीखपासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस चार दिवस आपला कार्यक्रम चालू असतो. तर हे बॅनर आत्ता आम्ही लावले. हे बॅनर लावून आता मंदिरात गेले सर्व कार्यकर्ते. हे आमचं स्वयंभू महादेवाचं मंदिर, नंदी महाराज, आतमध्ये ही स्वयंभू शंकराची पिंडी आहे, हे बघा, बघू शकता. तर हे असं आपलं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, पण खूप एक असे इच्छाशक्ती इथे एवढी एकदम स्ट्रॉंग आहे. इथं मंदिरात आल्यानंतर खूप समाधान वाटतं असं. तर चला आता आपण कार्यक्रम तयार सुरू सुरू होतोय, कार्यक्रमाच्या तिथे जाऊया. ही बघा, ही इकडं अशी तयारी चाललेली आहे संगीत खुर्ची. पहिला आपला संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे. चला, सगळ्या महिलांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे. हे बघा, हे आमची सगळी मंडळी आलेली आहे आणि संगीत खुर्चीची जोरदार तयारी आहे. तर मित्रांनो, आपल्या संगीत खुर्चीच्या पहिल्या राऊंड सुरुवात झालेली आहे. ते बघा, हे सगळ्यांनी आपल्या महिला मंडळाने भाग घेतलेला आहे. पहिला राऊंड कसा पार पडता बघूया. तर हे संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे. पहिला सुरुवात संगीत खुर्चीपासून झालेली आहे. चला चला, बसून घ्या, बसून घ्या लवकर. ते आउट. थोरले धाव, थोरले इकडनं धाव, आग्या इकडनं ये. थोरली आउट, हे थोरले आउट झाली. चला, हे अशा प्रकारे आपला अशा पहिल्याच राऊंड का आउट झाला. चला चला चला, कोणतरी एक लवकर.
हे आले आता, एक कमी झाला एक वाढली. चला लवकर. इकडं आमचं साऊंडवालं बसलेलं. हे बघा, हे साऊंडवालं बसलेलं.
मार मार. ज्यांची मेथी त्यांच्या मेथी.
अरे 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 धावू नका धावू नका. आट्टी तटीचा सामना चालू आता. शेवट फायनल कोण जिंकता बघूया.
हे प्रशांत, प्रशांत खुर्ची सरळ ठेवली पाहिजे होती आता. नाही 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 तरी पण
चला धावा धावा, कोण जिंकता बघूया. चला हे फायनल जिंकलेली आहेत. हा चल. तर मंडळी हे बघा, आता आपल्या महिला मंडळाचा झालेलं आहे. आता हे आपल्या लहान मुलांचा कार्यक्रम आहे. हे बघा, हे भक्ती आउट झाला. हे हे चाललेलं आहे बघा लहान मुलांचा. हे बघा.
ए बाबा, पोरींबरोबर हरलोय.
<laughs>
सिद्धू, त्या पोरांच्या पुढच्या वर्षी खेळणार नाही, उगाच काय ते करू नको.
हे काय केलं काय केलं पोरींबरोबर हरलं.
आपण ना नको.
लवकर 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 धाव बाबू, धाव. सानू आउट. चला आता दोघ जण राहिलेले आहेत, बघूया लहान मुलांमध्ये बघूया कोण जिंकता. धाव. अरे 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 हे हरलं. अरे जिंकून आलो. अयो बघ, अयो जिंकून आलो. आता महिला झाल्या, लहान मुलं झाली, त्याच्यानंतर आता हे तरुण मंडळी आणि पुरुष मंडळींसाठी. पुरुष मंडळीमध्ये सगळ्यात तरुण असे खेळाडू बघायचे तुम्हाला. हे बघा, तिसरा राऊंड झाला, तिसऱ्या राऊंड पर्यंत टिकलेत. बघूया जिंकतायत काय, जिंकतील पण. जा पप्पा पुढे जा, पुढे जा. चला पप्पा, पप्पा चौथ्या राऊंड पर्यंत गेलेले आहेत. हे बघा पप्पा चौथ्या राऊंड पर्यंत गेलेले आहेत.
चला बघूया आता
खुर्ची तोडायची नाही दोघांनी.
दोघांपैकी कोण जिंकतं बघूया. आदित्य आहे आणि चिन्मय आहे. ए पटापट चालायचं ए. चिन्मय जिंकलो. चला, संगीत खुर्चीचा कार्यक्रम तर पार पडलेला आहे. आता पुढचा कार्यक्रम आहे तर मेणबत्त्या पेटवणे. आता मेणबत्त्यांची तयारी चालली आहे. ए आता पुढचा काय, मेणबत्ती पेटवणे ना?
नाही नाही, बादलीत बॉल टाकला.
ओके, हे प्लास्टिक बॉल आहेत, बादलीत बॉल टाकणे. तर आता बादलीत बॉल टाकायचा आहे, त्याच्यानंतर मग मेणबत्ती पेटवणे.
आता आता जिंकला ती स्टोरी टाकणार आणि त्या गाणं लिहिणार. हे रद्दार गाणं बंद का? आता आधी तर स्टोरी टाकणार आहे. आले तुफान, आले तुफान किती जिद्द सोडून संगीत खुर्चीला जिंकल्याबद्दल.
कुठला कुठला गाणं कुठला? अरे चला आता हे आपल्या बादलीत बॉल टाकण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. ते बघा, त्या तो तिथे ते बादली ठेवलेली आहे, त्याच्या आतमध्ये डायरेक्ट बॉल गेला पाहिजे तो विजेता. एका स्पर्धकाला पाच बॉल. हा, महिला मंडळीपासून सुरुवात. शर्मिला सगळ्यात पहिले आलेले आहे. अरे वा, एक एक बॉल, दोन, तीन, तीन बॉल पहिल्या याच्या टपात टाकलेले आहेत. अरे वा वा, दोन. योजना काकूने दोन बॉल.
पिन करता चार झाले.
चल तीन, दोन चेंडू. चला हे असे सगळे महिला मंडळी आता खेळणार आहे. चला आता बादलीत बॉल टाकणे हा झालेला आहे. आता इथं मेणबत्ती पेटवण्याची स्पर्धा आहे. चला सुरुवात झालेली आहे मेणबत्ती पेटवणे. एका मेणबत्तीत किती, एका मा माचीच्या काडीमध्ये किती पेटवणार ते बघायचं आहे आपण.
तीन. पुढची घ्या तिने असं काय नाही तीच फुटली पाहिजे.
चल झालं झालं, असं काय नाही, पुढची पण घेऊ शकतात.
पाच, सहा, सहा. सहा सहा.
चला सहा मेणबत्त्या पेटवल्यात.
हे नाव लिहे उमेश, हे नाव वही.
नाही तर कडक नाही सहा झाले लावली.
चला आता जोशना आकू
सहा सहा. सरिता गुणाजी, सरिता गुणाजी,
काकू चला तर बघूया
प्रियंका ना? ए प्रियंका रे, प्रियंका कुणाची?
कुठची पण लावा, असा काय नाही लाईनीतच लावू कवी.
चार पाच सहा सात आठ
हात भाजलो शे
आठ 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 झाले आठ.
संपलं किती? आठ. तर असं आपण या सगळ्यांचे आता सगळ्या असे आपले जे महिला मंडळी आहेत सगळ्या पेटवून घेणार आहेत. तू किती पेटवतोस बघूया.
आठ लिहलं काय?
चला चला शमू बघूया किती पेटवता.
नाही हो, याच्या आत्तेवढे कोण नाही लावणार.
अशी पांढरी बघ, कांडी आडवी कधी नाही करायची, अशी पांढरी पकडायची.
हा आता शमून पकडला, शमू अकरा लावणार.
लावेल लावेल शमक ट्रिक अशी माहिती आहे का?
किती पेटतील तेवढे हो.
नऊ झाले, दहा झाले, दहा झाले.
हा
तीन चार सात आणि चार अकरा ना रे, तीन चार अकरा अकरा.
अकरा.
अशा प्रकारे आपले हे जे कार्यक्रम होते ते संपलेले आहेत. आता बक्षीस समारंभ करायचे आहेत लहान मुलांना, शाळेतल्या मुलांना वगैरे जे आहेत ते बक्षीस समारंभ करून घ्यायचा आहे आता. तर त्याच्यासाठी आता इकडे तयारी चालली आहे, कोणाचे कोणाचे नंबर काढायचे आहेत ते. बक्षीस समारंभ झाला की आजचे कार्यक्रम संपले.
ए.
तर चला अशा प्रकारे आपला जो बक्षी संग संगीत खुर्चीचा वगैरे मेणबत्ती पेटवण्याचे कार्यक्रम होते ते झालेले आहेत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.